इंदूरचे चक्रवर्ती महाराजा यशवंतराव होळकर यांना इंग्रज घाबरत असत. महाराजा होळकर हे आपल्यासाठी सर्वात मोठा धोका आहेत हे ब्रिटिशांनी जाणले होते. मात्र त्यांच्या अकाली मृत्यूने भारतापासून महाराजा यशवंतराव होळकर यांना हिरावून नेले. यशवंतराव म्हणजे एक असे नाव ज्यांनी भारताला कदाचित खूप पूर्वीच गुलामगिरीच्या साखळीतून मुक्त केले असते, पण इतिहासाला मात्र ते मान्य नव्हते आणि इतिहासाची पावलं पारतंत्र्याकडे पडली. नमस्कार, मी अभिषेक कुंभार आणि तुम्ही पाहताय आपल्या हक्काचा मराठी यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे TheGlobalMarathi. Marathi बोलणार, जग बदलणार. तर एकोणीसाव्या शतकापर्यंत हिंदुस्थानचे शासनकर्ते असलेल्या मुघल सत्तेची ताकद अगदी संपुष्टात आली होती. मुघलांना चालवणारे मराठे देखील भाऊबंदकीच्या कैफात आपला राज्यकर्ते हा किताब गमावून बसले होते. भारतातील अनेक राजांनी british साम्राज्याशी सत्ता स्वीकारली होती. इंग्रज भारतीय राजांना सर्व प्रकारची प्रलोभने देऊन करार करत होते. ते शांततेची चर्चा करत असत आणि संपूर्ण राज्य बळकवत असत. अशा परिस्थितीत एक तरुण राजा काळाच्या पटलावर पुढे येतो. इतर सर्व राजे रजवाड्यांना इंग्रजांविरुद्ध एकत्र करू लागतो. या हिंदभूमीला इंग्रजांच्या जाचातून मुक्त करण्याची धमक दाखवतो. या तरुण राजाचे नाव म्हणजे महाराजा यशवंतराव होळकर. महाराजा यशवंतरावांना इंग्रजांची युक्ती चांगलीच समजली होती. जेव्हा बहुतेक राजे ईस्ट इंडिया कंपनीला बळी पडले तेव्हा यशवंतरावांनी एकट्याने british राजवट उलथून टाकण्याचा निर्णय घेतला होता. इंग्रजांनी जेव्हा यशवंतरावांकरवी पराभवाची चव चाखली तेव्हा त्यांना समजले की त्यांच्यासमोर कोणी सामान्य राजा नाही. भारतातील british राजवटीच्या इतिहासात असे फार कमी राजे होते ज्यांच्या पुढे इंग्रजांना संधी मिळाली नाही. महाराजा यशवंतराव हे त्यांच्यापैकीच एक. महाराजा यशवंतराव होळकर हे एकमेव राजे होते ज्यांच्याशी इंग्रजांनी समान अटींवरती शांतता करार केला. तह होऊन देखील इंग्रजांना हटवण्याचा त्यांचा इरादा महाराजांनी सोडला नाही. कलकत्त्यावर हल्ला करण्यासाठी यशवंतरावांनी एक लाख सैनिकांची फौज उभी केली. तथापि अकाली मृत्यूने भारतातून एक असा राजा हिरवून नेला गेला ज्याने भारताला कदाचित खूप पूर्वीच गुलामगिरीच्या साखळीतून मुक्त केले असते. इतिहासकार त्यांना भारताचा नेपोलियन म्हणत. अठराव्या शतकाच्या शेवटच्या दशकात इंदूर राज्यात बरीच उलथापालथ झाली. त्यावेळी तुकोजीराव होळकरांची राजवट होती, पण दबदबा होता तो चार पुत्रांपैकी दुसरे Malharrao होळकर यांचा. तुकोजीरावांचे ज्येष्ठ पुत्र काशीराव होळकर हे उत्तराधिकारी असले तरी त्यांच्या क्षमतेवर शंका घेणारे काही कमी नव्हते. राज्याचे भवितव्य डोळ्यासमोर ठेवून मल्हाररावांनी गादीसाठी दावा मांडला. धाकटे भाऊ यशवंतराव आणि विठोजीराव यांनी त्यांना साथ दिली. मल्हाररावांची लोकप्रियता वाढत होती याचा धोका ओळखून काशीरावांनी Shinde राजघराण्याकडे मदत मागितली. तोपर्यंत होळकर आणि Scindia यांचे अजिबात पटत नव्हते. दौलतराव Shinde यांनी मल्हाररावांना अचानक मारले.
त्यांची गरोदर पत्नी जिजाबाई आणि यशवंतरावांची कन्या भीमाबाई Holkar यांना देखील कैद करण्यात आले. जेव्हा peshwa bajirao द्वितीय यांचे मंत्री नाना फडणीस यांनी शिंदेच्या या कृत्याला उघडपणे विरोध केला तेव्हा त्यांना देखील तुरुंगवास भोगावा लागला. यशवंतरावांनी रघुजी दुसरे भोसले यांच्याकडे नागपुरात आश्रय घेतला. शिंदेंना या गोष्टीचा सुगावा लागल्यावर त्यांनी रघुजींना यशवंतरावांना अटक करण्यास सांगितले. रघुजींनी देखील तेच केले आणि वीस फेब्रुवारी सतराशे अठ्ठ्याण्णव रोजी आश्रय देणाऱ्या व्यक्तीनेच त्यांना कैद केले. पुढे जाऊन भवानी शंकर खत्री यांच्या मदतीने यशवंतराव सहा एप्रिल सतराशे अठ्ठ्याण्णव रोजी नागपुरातून कसेबसे निसटले. अनेक राजकारण पाहिल्यानंतर यशवंतरावांचा पुन्हा कोणावरही विश्वास बसला नाही. इंदूरमध्ये यशवंतराव होळकरांची छावणी मजबूत होत होती. डिसेंबर सतराशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांनी Maheshwar काबीज केले आणि पुढच्याच महिन्यात त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. एकीकडे विठोजीराव होळकरांनी पेशवाईसाठी अमृतरावांशी पैज लावली होती. विठोजीराव म्हणाले की अमृतराव हा दुसरा बाजीरावापेक्षा चांगला peshwa ठरेल. एप्रिल अठराशे एक मध्ये बाजीरावांनी विठोजीरावांना अटक करून पुण्यात हजर केले. त्यांना हत्तीच्या पायाखाली चिरडण्याची शिक्षा सुनावण्यात आली. त्यावेळी अनेकांनी पेशव्यांना सांगितले की असे करू नका, अन्यथा maratha साम्राज्याचे विघटन होईल. परंतु पेशव्यांना ते मान्य नव्हते. जेव्हा यशवंतराव होळकरांना हे सर्व कळाले तेव्हा त्यांनी आपल्या भावाच्या मृत्यूचा बदला घेण्याची शपथ घेतली. हा माणूस मुळातच अतिशय तापट आणि तितकाच भावनिक होता. बदल्याच्या आगीत होरपळून निघालेल्या यशवंतरावांनी सर्वप्रथम शिंदेची राजधानी उज्जैनवर हल्ला केला. उज्जैनचे सुमारे तीन हजार सैनिक मारले गेले. Shinde राजघराण्याचा या लढाईत दारुण पराभव झाला. होळकरांचे पुढचे लक्ष हे peshwe होते. मे अठराशे दोन मध्ये Holkar पुण्याला निघून गेले. सेंधवा, मालेगाव, अहमदनगर, बारामती एक एक करून छोटी संस्थानं काबीज करत दिवाळी सणाला होळकरांचे सैन्य अगदी पुण्यात हजर होते. हडपसरमध्ये Shinde आणि पेशव्यांचे सैन्य एका बाजूला तर यशवंतराव होळकरांचे सैन्य दुसऱ्या बाजूला होते. होळकरांनी आपल्या सैन्याला शत्रूने पंचवीस गोळे फेकल्याशिवाय हल्ला न करण्याचा सक्त आदेश दिला होता. पंचवीस गोळ्यांचा मारा करताच हल्ल्याचे संकेत मिळाले आणि होळकरांच्या सैन्यांनी एकच कल्लोळ करून टाकला. Shinde आणि peshwe यांची संयुक्त फौज देखील होळकरांच्या हुशारीसमोर टिकू शकली नाही. पेशव्यांना परिस्थितीचा अंदाज येताच ते पुण्याहून पळून गेले. इंग्रजांना यावेळी पेशव्यांना मदत करणे हे धोरणात्मक दृष्ट्या योग्य वाटले, कारण यशवंतरावांचे पुढील लक्ष एकतर eastindiacompany किंवा त्यांच्या ताब्यातील प्रदेश असते किंवा हैदराबादचा निजाम असला असता. डिसेंबर अठराशे दोन मध्ये bajirao पेशव्यांनी इंग्रजांशी तह केला तर या दरम्यान यशवंतरावांनी अमृतरावांना पेशवेपदी निवडले. इंग्रजांनी मे अठराशे तीन मध्ये पुन्हा bajirao दुसरा याला peshwa बनवला. पण लवकरच बाजीरावांना समजले की आता ते नाममात्र peshwa झाले आहेत. ऑगस्ट अठराशे तीन मध्ये अमृतरावांनी पेशवाईवरील हक्क सोडला आणि बांदा येथील वार्षिक सात लाख रुपये पेन्शन आणि एक जहागिरी मिळवण्यासाठी त्यांनी इंग्रजांची हातमिळवणी करण्याचे मान्य करून टाकले. peshwa bajirao द्वितीय यांचे जे झाले तेच इंग्रज इतर राज्यातही करत होते. यशवंतराव होळकरांना त्यांची ही युक्ती समजत होती. इंग्रजांविरुद्ध एकजुटीने लढण्यासाठी त्यांनी अनेक राजांना पत्र लिहिले, पण बहुतेक राजांनी इंग्रजांशी आधीच तह केले होते. एप्रिल अठराशे चार मध्ये यशवंतरावांचे असेच एक पत्र british जनरल वेलेस्ली यांच्या हाती आले. वेलेस्लीने लढाईचे बिगुल वाजवण्यास उशीर केला नाही, पण यशवंतराव होळकरांशी स्पर्धा करणे सोपे नाही हे त्याला लवकरच समजले. कर्नल मॅन्सन, कर्नल फॉसेट या सेनापतींच्या विरोधात यशवंतरावांनी युद्ध खेळले. जून अठराशे चार ते सप्टेंबर अठराशे चार पर्यंत होळकरांनी इंग्रजांविरुद्धातल्या अनेक लढाया जिंकल्या. ऑक्टोबर अठराशे चार मध्ये होळकरांनी दिल्लीकडे कूच केले व दिल्लीवरील मुघल सम्राट शहा आलम दुसरा याचे त्यावेळी दिल्लीवर राज्य होते, ज्याला मराठ्यांप्रमाणेच इंग्रजांनी पांगवले होते. शहा आलमने इंग्रजी सैन्याच्या मदतीसाठी सैन्य पाठवले तेव्हा यशवंतरावांनी युद्ध पुढे ढकलले, पण त्यांचे शौर्य पाहून मुघल बादशाने यशवंतरावांना महाराजाधिराज राजेश्वर अलिजा बहादूर ही पदवी दिली. यशवंतरावांचे सैन्य आता राजस्थानकडे निघाले. डीग येथे पराभूत मेजर फ्रेझरच्या सैन्याने आणि भरतपूर जाट राजा रणजित सिंह यांनी यशवंतरावांचे मोकळेपणाने स्वागत केले. यशवंतराव होळकर आणि रणजित सिंग यांनी हातमिळवणी देखील केली आणि इंग्रजांना तोंड देण्यासाठी ते दोघेही सज्ज झाले. पुढील दीड महिना अशी लढाई होणार होती ज्याची तुलना कवींनी महाभारताच्या युद्धाशी केली आहे. इंग्रजांनी जानेवारी अठराशे पाच मध्ये हल्ला केला, पण येथून त्यांना चोख प्रत्युत्तर मिळाले. इंग्रजांनी चार वेळा प्रयत्न केले, पण होळकर आणि सिंह यांच्या सैन्याने त्यांचा पाठलाग केला. तथापि एप्रिल अठराशे पाच मध्ये रणजित सिंग यांनी ब्रिटिशांची ऑफर स्वीकारली. परिणामी यशवंतरावांना भरतपूर हे सोडावे लागले. महाराजा यशवंतराव होळकरांना रोखणे ब्रिटिशांसाठी खूप अवघड आहे हे लंडनमध्ये बसलेल्या british सरकारला समजले होते. अशा परिस्थितीत लॉर्ड वेलस्लीच्या जागी लॉर्ड कॉर्नवॉलिसला गव्हर्नर जनरल म्हणून पाठवण्यात आले. त्याने आल्याबरोबर लष्करी सेनापती लॉर्ड लेक यांना पत्र लिहिले की यशवंतराव होळकरांचे संपूर्ण संस्थान त्यांना परत करावे, ते शांतता प्रस्थापित करण्यासाठी तयार आहेत. समान अटींवर करार करण्यासाठी ब्रिटिशांनी भारतीय राजाशी संपर्क साधण्याची ही इतिहासातली पहिली आणि कदाचित एकमेव वेळ होती. तरी देखील यशवंतरावांनी इंग्रजांशी तह करण्यास नकार दिला.
लॉर्ड कॉर्नवॉलिस याच्या आकस्मिक मृत्यूनंतर आलेल्या जॉर्ज बार्लोचाही असा विश्वास होता की Shinde Holkar एकत्र राहणे इंग्रजांसाठी चांगले नाही. नोव्हेंबर अठराशे पाच मध्ये दौलतराव Scindia यांच्याशी ब्रिटिशांनी तह केला तेव्हा यशवंतराव एकटे पडले. लॉर्ड लेकला यशवंतराव होळकरांशी कोणत्याही प्रकारे तह करण्यास सांगितले होते. ब्रिटिशांनी बिनशर्त शांतता करायचा प्रस्ताव ठेवला. बाकीचे राजे आपल्यात सामील होण्यास तयार नाहीत हे महाराजा यशवंतरावांच्या लक्षात आले, म्हणून त्यांनी तह मान्य केला. चोवीस डिसेंबर अठराशे पाच रोजी या करारावर स्वाक्षरी करण्यात आली. इंग्रजांनी महाराजा यशवंतराव होळकर यांना सार्वभौम राजा म्हणून मान्यता देखील दिली आणि त्यांची सर्व मालमत्ता देखील परत केली. तह होऊनही यशवंतराव maratha राज्याच्या एकत्रीकरणाच्या प्रयत्नात राहिले आणि शेवटपर्यंत राहिले. याविषयी त्यांनी दौलतराव Shinde यांना देखील पत्र लिहिले, पण Shinde यांनी ते इंग्रजांना सांगितले. अखेर महाराजांनी एकट्यानेच या इंग्रजांना भारतातून हाकलून देण्याचा निर्णय घेतला व ते स्वतः भानपुरा येथे राहून तोफा तयार करण्याच्या कामी लागले. रात्रंदिवस काम चालू होते. दोनशेहून अधिक तोफा आणि एक लाख सैनिक कोलकात्याकडे कूच करण्यासाठी यशवंतराव होळकरांनी सज्ज ठेवले होते. पण कामाचा ताण आणि पुतण्याच्या आकस्मिक मृत्यूने महाराजा यशवंतराव होळकरांना मोठा मानसिक धक्का बसला. सत्तावीस ऑक्टोबर अठराशे अकरा रोजी त्यांचे आकस्मिक निधन झाले. त्यावेळी त्यांचे वय होते अवघे पस्तीस वर्ष. जर भारतभूमीच्या नक्षत्रमंडलातला हा तारा असा आकस्मिक निघून गेला नसता तर आज इतिहास काही वेगळाच असला असता.